नमस्कार. आपल्या मुलांशी आपलं नातं अतिशय प्रेमाचं, मायेचं, जवळिकीचं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल आणि त्यांच्या हृदयाचे दरवाजे उघडले जावेत तर त्याची गुरुकिल्ली तुमच्याकडेच आहे. मुलांशी आपल्याला हितगुज करायला हवं, संवाद करायला हवं, त्यांच्याशी बोलायला हवं, त्यांना विश्वास वाटावा असं काही आपल्या डोळ्यात, आपल्या शब्दात, आपल्या भावनेत, आपल्या स्पर्शात त्यांना जाणवायला हवं. सगळ्यात पहिल्यांदा आपण त्यांना असं सांगू शकतो की माझं तुझ्यावरचं जे प्रेम आहे ते निरपेक्ष प्रेम आहे. त्यासाठी तुला कधीही कुठल्याही प्रकारचा पैसा द्यावा लागणार नाही आहे, खर्च करावा लागणार नाही. माझा तुझ्यावर विश्वास आहे. तुला राग येत असेल तर काही हरकत नाही. राग येणं हे अगदी नैसर्गिक आहे. खरं म्हणजे तुला राग येतो याचा अर्थ तुला तो राग काहीतरी सांगू इच्छितोय. तू तुझ्या शरीराचा मालक आहेस. तुझं शरीर हे तुझ्या मालकीचं आहे. त्या शरीरावर तुझा अधिकार आहे. या घरामध्ये तुलाही महत्त्व आहे. तुझ्या आवाजालाही महत्त्व आहे. तुझ्या मतांना, तुझ्या विचारांना महत्त्व आहे. तुझं मत आमच्यासाठी अनमोल आहे. ज्याप्रमाणे तुझं शारीरिक आरोग्य महत्त्वाचं, तसंच तुझं भावनिक आणि मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. चुका होतात, माझ्याही हातून होतात, पण त्या चुका दुरुस्त करण्यासाठी मी जीवाचं रान करते. तसंच तूही तुझ्या हातून चुका झाल्या तर त्या दुरुस्त करण्याचा जरूर प्रयत्न कर. तुम्ही हेही मुलाला सांगू शकता की तुला आपल्या मनाचा आवाज ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यातून तुला स्वतःची खरी ओळख मिळणार आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही असंही मुलाला सांगू शकता की आपल्याला कुटुंबामध्ये तुझं मत तू जर मांडलंस तर आमच्या दृष्टीने त्याचाही विचार केला जाणार आहे, कारण तू या कुटुंबाचा एक भाग आहेस. तुम्ही मुलांना हे जरूर सांगा की या सगळ्या गोष्टी म्हणजेच तू आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस. हे जर तुम्ही मुलाला सांगितलं तर मला वाटतं की मुलांना विश्वास वाटेल की आपल्या आईवडिलांशी आपण बोलायला हवं, आपल्या मनातल्या भावना शेअर करायला हव्या, चुका झाल्या तर त्या कबूल करायला हव्या. आणि जर एखादी गोष्ट आपल्याशी रिलेटेड असेल तर आणि ती आपल्याला पटत नसेल तर आपण त्याला नाही म्हणू शकतो. आपल्या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट चुकीची घडत असेल तर त्याला स्टॉप किंवा थांबा असंही म्हणू शकतो. विशेषतः बाहेरच्या जगामध्ये जर मुलाला चुकीच्या गोष्टी करण्यासाठी बळजबरी केली जात असेल किंवा त्याच्याशी काही चुकीचं घडत असेल तर त्या क्षणी नाही म्हणण्याचा आणि स्टॉप म्हणण्याचा अधिकार त्याने स्वतःला दिला पाहिजे, तो त्याने स्वतःकडे राखून ठेवला पाहिजे. ही जाणीव देणंसुद्धा गरजेचं आहे.
अखेरीस पालकांनो, आपल्या मुलाच्या बाबतीमध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाचा, त्याच्या मतांचा, त्याच्या अस्तित्वाचा, त्याच्या भावनांचा, त्याच्याशी असणाऱ्या संवादाचा जर आपण आदर केला तर मला असं वाटतं की हा जो छोटा माणूस आहे हा आपल्या आईवडिलांवर विश्वास ठेवेल आणि आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे हे त्याच्यासमोर अगदी लख प्रकाशाइतकं स्पष्ट होईल आणि जगणं त्याच्यासाठी आव्हान न बनता सोपं होईल. धन्यवाद.